लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील सर्वांचे लक्ष लागून असलेल्या भगूर नगर परिषदेसाठी आज मतदान पार पडत असून महायुतीचे घटक पक्ष असलेल्या shivsena शिंदे गट विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गट भाजप युतीमध्येच ही तुल्यबळ लढत होत आहे. shivsena शिंदे गटाकडून संपर्क प्रमुख विजय करंजकर यांच्या पत्नी अनिता विजय करंजकर या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रेरणा बलकवडे या नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात आहेत. या दोन्ही उमेदवारांमध्ये अटीतटीची लढत होणार असल्याचं बोललं जात आहे. काल सायंकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सभा पार पडली असून शुक्रवारी एकनाथ शिंदेंनीही भगूरमध्ये सभा घेतली. त्यामुळे भगूर नगर परिषदेकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. दरम्यान आज सकाळी भगूरमधील एका मतदान केंद्रावर उमेदवाराचे नाव मतदार यादीत सापडत नसल्याने गोंधळ उडाला. भगूरमधील एका मतदान केंद्रावर एका मतदाराने आपले नाव नसल्याचे सांगत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. त्यामुळे गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. नंतर तसेच शिवसेनेच्या उमेदवार शांता गायकवाड यांचेही नाव सापडत नसल्याने गोंधळ निर्माण झाला. त्र्यंबकेश्वरच्या आनंद आखाड्यातील मतदान केंद्रावर गोंधळ उडाल्याची माहिती समोर येते. उमेदवारांचे प्रतिनिधी आणि निवडणूक कर्मचाऱ्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं समजतंय. दहा ते पंधरा मिनिटांपासून मशीन बंद असल्याने गोंधळ निर्माण झाला. उमेदवाराकडून मतदान थांबल्यामुळे आक्षेप घेण्यात आला आहे. चेतन चौधरी, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.